भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स यांच्या वतीनं रविवारी 21 जानेवारीला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये निफाड, दिंडोरी आणि चांदवड या तीन तालुक्यातील इयत्ता 10वीच्या तब्बल 1554 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स यांच्या वतीनं दरवर्षी या प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन केलं जातं. परीक्षेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी 10 विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश संपादन केलं असून या विद्यार्थ्यांना आमदार दिलीपराव बनकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यात मुलींमध्ये पहिला क्रमांक तनुश्री भारत मोरे, द्वितीय क्रमांक स्वामिनी संजय साळुंके, तृतीय क्रमांक नम्रता सलादे, चौथा क्रमांक कार्तिकी मौले, पाचवा क्रमांक रेवती जाधव यांनी मिळवला. तर मुलांमध्ये पहिला क्रमांक शरद नामदेव, द्वितीय क्रमांक अथर्व गचाले, तृतीय क्रमांक पियुष आंबेकर, चौथा क्रमांक सार्थक शिंगाडे, पाचवा क्रमांक संस्कार कदम यांनी प्राप्त केला. या प्रज्ञाशोध परीक्षामध्ये पहिल्या क्रमांकासाठी 51,000, दुसऱ्या क्रमांकासाठी 41,000, तिसऱ्याकरिता 31,000, चौथ्या क्रमांकाला 21,000 तर पाचव्या क्रमांकासाठी 11,000 रुपये बक्षीस तसंच सर्टिफिकेट व ट्रॉफी देण्यात आली. दरम्यान या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये सहभाग नोंदवलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या वतीनं 9,999 रुपयांची स्कॉलरशिप देण्यात आली असून पुढील वर्षी 11वीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येणार आहे. प्रज्ञाशोध बक्षीस वितरण कार्यक्रमास आमदार दिलीपराव बनकर, भीमाशंकर ग्रामोदय संस्थेचे संचालक सुरेश खोडे, विनोद विधाते, सुनील भुतडा, रवींद्र आवारे, जितेंद्र खोडे, आशिष शहा उपस्थित होते. प्रसिद्ध कवी श्री राजेंद्र सोमवंशी यांनी आपल्या कवितांचं सादरीकरण केलं. सूत्रसंचालन रोकडे सर यांनी केलं तर प्रास्ताविक कापसे सर यांनी केलं. प्राचार्य कुमावत सर, इंग्रजी माध्यमाचे प्राचार्य मोरेश्वर पाटील, मराठी माध्यमाचे प्राचार्य चंद्रकांत कुशारे, श्रीकांत जाधव, कदम सर, राऊत सर यांचं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं.
आता लढायचं ठरलं ना दादा, ठरलं ना, ठरलं आता लढायचं. संकट फिंकट घडीचा खेळ, जमवून घ्यायचा त्याच्याशी मेळ. संकट फिंकट घडीचा खेळ, जमवून घ्यायचा त्याच्याशी मेळ. भिडायचं त्याला भिडायचं. तुम्हाला आता संकटांना, अडथळ्यांना सामोरं जायचं की नाही? मग घाबरायचं का? नाही. संकट फिंकट घडीचा खेळ, जमवून घ्यायचा त्याच्याशी मेळ. भिडायचं त्याला भिडायचं, हिमतीनं त्याला भिडायचं. ठरलं ना दादा, ठरलं ना, ठरलं ना आता लढायचं. हारजीत म्हणजे उन्हाळ वारा, हारलं तरी खचून जायचं आणि जिंकलं तरी आपण फारसं मनावर घ्यायचं नाही, हवेत जायचं नाही. आपलं सातत्य कायम सुरू ठेवायचं. हारजीत म्हणजे उन्हाळ वारा, द्यायचा नाही त्याला थारा. दडायचं नाही दडायचं, भीतीनं नाही दडायचं. ठरलं ना दादा, ठरलं ना, ठरलं ना आता लढायचं.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.